धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होत आहे आणि आता ह्या पुढे माहित नाही दळण भाजी इतर काही ह्यात पडणार आहात तयारी ठेवा की ह्या आयुष्य असं असावं असा आजचा दिवस खरा महत्वाचा आहे उद्याचा कोणी पाहिलेला नाही आता इथून मागे आपण जे कमवलंय ना ते जगा मागे ठेवा किंवा हे नको ते नको असं नको कारण पोलीस मध्ये भरती झालं म्हणजे सासरी गेल्यासारखंच आहे तेव्हा आता आपण त्यांना सहकार्य करायचंय आणि आपण दोघांनी छान जगायचंय सर्वांना नमस्कार सर्वप्रथम सिटी साहेबांना नमस्कार उपस्थित सर्व अधिकारी अंमलदार आणि कॉन्स्टेबल सर्वांना नमस्कार खरं तर दडपण आहे कारण हे व्यासपीठ म्हणजे माझ्यासाठी मी पहिल्यांदा बोलते आणि अभिनय तो कभी नाही आज जर नाही बोलले तर परत बोलण्याची संधी मिळणार नाहीये म्हणून मग थोडेसे धाडस करून इथे आले सर की मला बोलायचं आहे ह्यानंतर कदा आणि तुटकं मुटकं बोलणार आहे कारण मी काही वक्तृत्वात तेवढी हुशार नाहीये माझं व्यासपीठ माझं किचन माझी मुलं आणि पती सर्वप्रथम तो सर्वांना शुभेच्छा इथून पुढच्या आयुष्यासाठी आतापर्यंतच्या म्हणजे धका म्हणजे धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होत आहे आणि आता ह्या पुढे माहीत नाही दळण भाजी इतर काही ह्यात पडणार आहात तयारी ठेवा <laughs> काही नातवंडही खेळवायची आहेत काही असतील नातवंड मी असं म्हणेन की ह्या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती उंबरट्यावर आकाशाला झेप असावी उंबरट्यावर भक्ते ह्या खात्यानं खूप दिलंय खूप ऋणी आहे ह्या खात्याची आपल्यापैकी बऱ्याच जणांची मुलं खूप उंचावर आहेत काहींची मुलं अधिकारी असतील काहींची मुलं मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये असतील काहींची मुलं परदेशात असतील हे ह्या खात्यानं दिलंय आज खरं तर ऊर भरून आलंय कारण आजच्या नंतर घालणार नाही आहे रोजची गडबड नसणार आहे पट्टा दे टोपी दे किंवा रुमाल दे हे सगळं नसणार आहे सोबत आणि खरंच फार वाईट वाटतंय आहे मला एक अभिमानाने मिरवत होते मी पोलीस पत्नी आहे आणि तितकाच मानही मिळाला मला वाटतं मी सी पी साहेबांना पहिल्यांदा पाहते आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला पाहते कारण पोलीस पत्नी असूनही कधी पोलीस स्टेशनला जाण्याचं भाग्य मिळालं नाही आणि कधी जर गेलेच असे वेळ तर माहेर असल्यासारखं वाटलं बरं तिथे गेल्यावर असं वाटत होतं की मी माहेरी आले आणि खरं पाहिलं तर हा सन्मान पोलिसांपेक्षाही त्यांच्या पत्नीला खरच खूप मानाने जगता येतं मी पोलिसाची बायकोय माझ्यासाठी खूप मोठं होतं हे तेहतीस वर्ष फार म्हणजे अनुभव आहे काही चांगले काही वाईट तेवढा वेळ त्यांनी मला दिला नाही घरातही दिला नाही मुलांनाही दिला नाही पण आज कळत आहे हे सगळं पाहून आज कळत आहे की खरंच वारे वाऱ्या वावदानात असेल पाण्या पावसात असेल पूर असेल अगदी रस्त्यावर कुत्रे मांजरे आले तरी पोलिसांना फोन येतो कि उन्हाळ कुत्रे फिरतायत जनावर फिरतायत माझा स्वतःचा अनुभव आहे ट्रेनमधून जात असताना एक पोलीस शिपाई होते महिलांच्या डब्यामध्ये एक जोरदार वेगाने एक दगड आला दारातून आणि तो दगड त्या आपण ज्या कडीला पकडतो त्या कडीला लागून तिन्ही कड्या रांगेत तुटल्या होत्या इतक्या वेगात तो दगड आलेला होता तर बाकीच्या महिला सांगत होत्या पोलीस काय करतायत पुढे व्हा ना जरा तुम्हाला दिसत नाही का तर मी त्यांना म्हटलं ते ही दोनच हात दोनच पाय आपल्याच इतके अवयव आहेत त्यांना काही दहा हत्तींचं बळ आहे का आपण सगळ्यांनी मदत करूया ना तिथे कळालं की खरंच किती किती म्हणजे गांभीर्य कळालं पोलिसाच्या नोकरीचं त्याशिवाय कोरोना काळात आपण पाहिलं की आपण सगळे म्हणजे जीव मुठीत घेऊन जगत होतो अशा वेळात आपले नवरे म्हणजे पोलीस बांधव म्हणजे मी माझ्या सगळ्या भगिनींना भागी, सांगते पोलीस बांधव रस्त्यावर उभे होते जीवाची परवा न करता उभे होते जाळपोळ असेल किंवा कुठे मारामारे असतील कुठे पूर आला असेल सव्वीस अकराचा प्रसंग सगळ्यांना आठवतोय आपण चार चार दिवस घरी आले नव्हते म्हणजे हे सगळं जगत असताना मी खरंच मी मानाचा मुजरा करते सगळ्यांना की तुम्ही इतकं तेहतीस वर्षाची सर्व्हिस तेहतीस वर्षाची सर्व्हिस तुम्ही पूर्ण केली आहे पण आता ह्यानंतर मी एवढंच सांगेन म्हणजे मी काही खूप म्हणजे खूप हुशार किंवा ज्ञानी नाहीये पण मला असं वाटतं की मी चाळीस ओलांडल्यानंतर मला जे वाटतंय ते कदाचित आता सगळ्यांनाच वाटत असावं वा। की ह्यानंतर चाळीस असं असावं आजचा असा दिवस खरा महत्वाचा आहे उद्याचा कोणी पाहिलेला नाही आता हिथून मागे आपण जे कमवलंय ना ते जगा मागे ठेवा किंवा हे नको ते नको असं नको ह्या पुढचा काळ तुमचा निवृत्ती नंतरचा जो असेल तो इतका छान जगा ना मनात येईल तसं लहान मुलवा कुठेतरी नाचा मित्रांमध्ये बसा गप्पा मारा फेरफटका मारा पण जगा इथून पुढचा काळ फक्त जगायचा आहे हे बोनस आयुष्य असं समजा आणि जगायचंय आणि आम्ही म्हणजे आपण पोलीस पत्नी आपण सगळ्यांनी जगू द्यायचंय म्हणजे त्यांना खरंच त्यांना त्यांनी आतापर्यंत खरंच म्हणजे असं म्हणूया की सासूर बाहेर पडले आत्ताशी कारण पोलीस मध्ये भरती झालं म्हणजे सासरी गेल्यासारखंच आहे तेव्हा आता आपण त्यांना सहकार्य करायचंय आणि आपण दोघांनी छान जगायचंय आणि ह्या पलीकडे मला वाटतं मी खूप बोलू बोलायचं वाटते पण नको वेळ कमी आहे आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते धन्यवाद सोशल मीडियाच्या भावगुर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा कारण येवगा काक जाणीवगा आहे जाणीवगा काक आनीवगा आहे राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगा एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप चे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा